नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त चमचमीत अशी आलू मटरची भाजी करणार आहोत आपण. मस्तपैकी रेसिपी आहे, साधी आणि सोपी आहे, पटकन होते आणि कमी साहित्यात आहे. पटकन दहा मिनटात तयार होणारी रेसिपी आहे. आपण चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाटो घेतलेला आहे, ते छानपैकी अशी जाडसर फोडी करणार आहे मी, कारण की म मटर आणि बटाट्याचे कॉम्बिनेशन खूप छान आणि टेस्टी आहे. बघू शकता ह्या प्रकारे मी फोडी करून घेतलेली आहे बटाट्याच्या आणि तेही पाणी टाकणार आहे, काळा पडू नये म्हणून. दोन बटाटो घेतलेले छानपैकी, दोन टोमॅटो आहे, दोन कांदे आहे, लसणाच्या पाकळ्या आहे, आल्याचा तुकडा आहे, कोथिंबीर. याच प्रकारे मी टोमॅटो आणि कांदाही कापून घेतलेला आहे, बारीक मोठे दोन चिरून घेतलेले आहे मस्तपैकी. आणि टोमॅटो आहे तेही जाडसरच थोडेसे कापणार आहे. आता छानपैकी कटून त्याच्यात तेल टाकणार आहोत. छान हिरवेगार मटर येत आहे ना थंडीचे, भाजी खूप टेस्टी होते. आपण आता ताजे मटरची भाजी सर्व साहित्य मी कापून घेतलेले आहे आणि कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे मस्तपैकी. आता कुकर ठेवून दोन चमचे मी तेल टाकले टाकून घेतले. आता तेल तापले का छानपैकी मोहरी टाकणार आहे आधी, त्यानंतर जिरे. कुकरमध्ये एकदम दोन ते तीन शिट्ट्यात तयार होती भाजी ही आणि कमी मसाले एकदम. जी मोहरी मोहरी छान तडतडली की जिरे तेजपान टाकून घेणार आहे ही दोन. छान फ्राय झाले का कांदा आणि हेही टाकून घेणार. छान फ्राय फ्राय करणार आहोत आपण कांदा आणि ते साहित्य. कांदा आहे तेही छान फ्राय करणार एक ते दोन मिनटासाठी लाल ब्राऊन होईपर्यंत. जोपर्यंत कांदा लाल होत नाही तोपर्यंत त्याची चव चांगली येत नाही. आणि दमवरच आपण सगळं भाजी वगैरे शिजवतो, दमवरच छान लागते भाजी. आणि कांदाही दमवरच लाल करणार आहे एकदम, म्हणजे ब्राऊन करणार नाही जास्त. अद्रक लसणाची पेस्ट आहे, जाडसर कुटून घेतलेले आहे फक्त खलबत्त्यात आलं आणि लसणाचे, तेही टाकणार आहे, तेही छानपैकी फ्राय करणार आहे. त्यासोबतच टोमॅटो टाकून घेणार. टोमॅटो छान फ्राय झाले का तेव्हा आपण मटर आणि आलू फ्राय करणार. टोमॅटो टाकून घेतलेले आहे.
आपण याचप्रमाणे आपण दुसरी साईड गोबी वगैरेही वाढवू शकतो याच भाजीत, टेस्टी होते. किंवा दुसरी अजून कोणती आपल्याला जी भाजी आवडत असेल तेही वाढवू शकतो. दोन मिनटं फ्राय झाल्यानंतर आता आपण पुढचे मसाले वगैरे टाकून घेणार आहोत मस्तपैकी. त्यासाठी लाल तिखट काढलेलं आहे, एक चमचा धने मी कुटून घेतलेले आहे जाडसरच, तेही टाकणार. मीठ आहे चवीसाठी, भाजीप्रमाणे आपण मीठ टाकून घेणार. काळा मसाला आहे, काश्मीरी लाल तिखट आहे, तेही टाकून घेणार. फ्राय केल्यानंतर सर्व मसाला तेल वगैरे सुटोस तर जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्यांना किंवा टोमॅटो कांद्यांना तोपर्यंत बघू शकता आपण किचन किंग मसाला आहे, धने कुटून घेतलेला आहे एक चमचा, कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट, हळद, सर्व मसाले आता छानपैकी फ्राय करणार. फ्राय झाले का बटाटा टाकून घेणार आहे. आपण नक्की ट्राय करा, ही भाजी खूप सोपी आहे आणि कुकरमध्ये झटपट होते तयार. आपण सकाळी सकाळी नाश्त्याला पणही बनवू शकतो पुरीसोबत. बटाटा टाकून घेतलेला आहे, तेही छान करणार आहे फ्राय. आणि मटरही टाकून घेणार त्यासोबतच. बघू शकता याप्रमाणे आपण मध्यम गॅसवर सहित सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करणार, फ्राय करणार. मटर बघू शकता किती छान आणि फ्रेश मटर आहे, खूप भारी लागतात ताजी मटराची भाजी, खूप टेस्टी पण होते. आणि मसाला खाऊन खाऊन कंटाळा येतो तेव्हा अशी भाजी एखाद्या वेळेस छान वाटते खायला पण. हे झटपट भाजी तयार होते कुकरमध्ये. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मस्तपैकी, खूप सारी हिरवीगार. आता मस्तपैकी फ्राय केले का आपण भाजीला जेवढे पाणी लागेल आपल्याला तेवढे आपण पाणी टाकून घेणार. बघू शकता किती छान मसाले. आणि आपण एक डाळे पावडर वापरणार आहोत, कस्तुरी मेथी आहे, मी डाळ्याची पावडर करून ठेवलेली एक बाइंडिंग येण्यासाठी भाजीला घट्टपणा येण्यासाठी खूप छान लागते त्यांनी पण भाजी. बेसन वगैरे भाजायची गरज पडत नाही आणि पटकन आपण बरणीतून एक चमचा काढून कोणत्याही भाजीला वापरू शकतो. किंवा मग बघू शकता ही डाळ पावडर आहे, डाळे पावडर, फुटाण्याची पावडर आहे ही, आणि घट्टपणाही येतो आणि चविष्टही लागते भाजी. याप्रमाणे आपण भाजी नक्की करा एकदा.
कधी कधी घाई गडबडीत असलो मग तेव्हा कुकरमध्येही पटकन होते भाजी. आता व्यवस्थित सगळे मसाले फ्राय झालेले बघू शकता किती छान झालेले आहे आणि किती छान मस्त फ्राय झालेले आहे मसाले पण आणि आलू मटर पण. आता जसे आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण पाणी भाजीला वापरणार आहोत. छान शिट्ट्या करून घेणार आहोत आपण दोन तीन दोन शिट्ट्यात तर भाजी तयार होते. कुकर झाकण लावलेले आहे ना, आता शिट्ट्या करून घेणार आपण कुकरच्या. टेस्टी आणि यम्मी भाजी आपली आता फटाफट तयार होणार आहे. हिरवीगार मटर आहे एकदम भारी. रेसिपी पूर्ण बघत जा, लाईक करत जा, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असणाऱ्यांनी. मलाही माहिती आहे आपल्याला भाजी आवडेलच. बघू शकता किती फटाफट आपली दोन ते तीन शिट्ट्यातच भाजी तयार झालेली आणि बघू शकता घट्टपणा किती मस्त आलेला आहे आणि खूप चविष्ट पण आहे. खूप कमी साहित्यात आहे, पुन्हा खूप भारी झालेली आहे भाजी. आपण पुरीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप खूप भारी लागते. बटाटे शिजलेले छानपैकी, कलर तर किती सुंदर आलेला आहे बघू शकता.